आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. प्रवाशांना अडवून लुटण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना केले जेरबंद, 6 जणांना केली अटक, एक अल्पवयीनही ताब्यात. पुणे मुंबई महामार्गावरील प्रवाशांना अडवून लुटण्यासाठी एकत्र आलेल्या चोरट्यांना बाणेर पोलिसांनी जेरबंद केले आहे. सोहम सिद्धेश वाघमारे वय वर्ष 20 राहणार म्हाळुंगे, कैफ सत्तार शेख वय वर्ष 19 राहणार बालेवाडी, नाथा शहाजी वाघमारे वय वर्ष 18 राहणार बालेवाडी, ताहिर गुलाब मुलतान वय वर्ष 19 राहणार बालेवाडी, सुमित भीमराव गायकवाड वय वर्ष 19 राहणार म्हाळुंगे, तुकाराम पांडुरंग उचके वय वर्ष 19 राहणार म्हातोबा नगर अशी अटक केलेल्यांची नावं आहे. सदर प्रकरणी पोलीस अंमलदार दशरथ खुडे यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार पुणे मुंबई महामार्गावरील सर्व्हिस रोडवर बालेवाडी येथील अमर टेकडीजवळ रविवारी पहाटे 3:30 वाजण्यास सुमारास घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बाणेर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक मध्यरात्री पेट्रोलिंग करत असताना त्यांना बालेवाडी येथील सर्व्हिस रोडवर काही जण अंधारात जमले असल्याचे दिसून आले. प्रवाशांना लुटण्याचा बेत आखून ते एकत्र आले होते. पोलिसांनी त्यांना चारही बाजूनी घेरून पकडले. त्यांच्याकडे तलवारी, कोयता, मिरची पूड, सुतळी, बंडल, चिकटपट्टी असे घातक शस्त्र व साहित्य आढळून आले. पोलिसांनी हे साहित्य जप्त केले आहे. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर सर्व्हिस रोडवर येणाऱ्या प्रवाशांना अडवून त्यांना लुटण्याचा बेत आखून दरोड्याची तयारी केल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल केकान तपास करीत आहेत. प्रतिनिधी सुरेश पाटोळे सोबत Thalak ghadamod.